राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने लोकसभेला दहा जागा लढवल्या आणि त्यापैकी आठ जागा जिंकून आल्या. परंतु त्यानंतर आता राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये जी आहे ती श्रेयवादाची लढाई चालू झालेली आहे आणि नगरमध्ये जो पक्षाचा वर्धापन दिन झाला त्यामध्ये jayant patil आणि rohit pawar यांच्यात जी जो वाद झाला, जे भाषणादरम्यान जे त्या दोघांकडून बोललं गेलं त्यावर एक बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी पक्षाचे Pune शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर आहेत. भाऊ, jayant patil आणि रोहित पवारांचा जो मंचावरील वाद आहे तो पूर्ण महाराष्ट्राने पाहिला. jayant patil लॉबिंग करतायत की रोहित पवारांना लॉबिंग करायचंय नक्की पक्षामध्ये?
एक गोष्ट लक्षात घ्या, आपण पुण्यामध्ये काही बोर्ड लागले पाहिजे की सेनापती जयंत पाटलांच्या संदर्भामध्ये, पण जो युद्ध जिंकतो त्याला सेनापतीचा बहुमान देण्याची परंपरा छत्रपती शिवाजीराजांपासून आहे ना. आता ही परंपरा जर कोण मोडीत काढत असेल, म्हणजे आता रोहित दादा जर ती परंपरा जयंत पाटलांची जर मोडीत काढत असतील तर मग आमच्यासारखे कार्यकर्ते पण दुःख होते, अरे एवढा सिनियर नेता जयंत पाटलांसारखा आणि त्याला एखाद्याकडनं छोट्याशा कार्यकर्त्यांकडनं किंवा एखाद्या छोट्या नेत्याकडनं जर ऐकावं लागत असेल तर मग त्या पक्षाच्या अस्तित्वाला देखील कुठेतरी धक्का पोचतो का असं जाणीव होते. आणि एक जयंत पाटलांनी सांगितले की चार महिने अजून थांबा, मी हात जोडून येईल आपल्यासमोर म्हणून. पण मला असं वाटतं की चार महिन्याची पण आवश्यकता लागणार नाही. त्यांनी दादाच्या या प्रवाहामध्ये आता यावं. या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने सन्मान दादा करतील आणि जो त्यांचा पहिला बहुमान आहे तोच त्यांना या ठिकाणी निश्चितपणाने मिळू शकतो. चांगलं काम करणारे नेते आहेत jayant patil आणि एक सुज्ञ नेते आहेत, त्यांना एक परंपरा आहे त्यांच्या घराण्याला. आदरणीय राजाराम बापू पाटलांचे ते चिरंजीव आहेत. आदरणीय पवार साहेबांनी त्यांना संपूर्ण जीवनभर मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे एखादा मोठा माणूस त्याला जर व्यासपीठावरती वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही वागणूक देत असाल तर असं वाटतं की अरे आपण एवढा प्रामाणिकपणे या पक्षाची सेवा करतोय आणि जर आपला पण कोण अपमान करत असेल तर त्याला जाब विचारण्याची क्षमता असणारे नेते jayant patil आहेत असं मला तरी वाटते, कारण आम्ही देखील त्यांच्याबरोबर काम केलं राष्ट्रवादीमध्ये.
भाऊ, आता आपण बोलताना जयंत पाटलांना थेट खुलं निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही अजितदादांच्या पक्षात यावं. दादांच्या पक्षात जयंत पाटलांचा योग्य सन्मान होईल?
ॲक्च्युली दादांनी ज्यावेळी सेपरेट झाले त्याचवेळी jayant patil येतील असं आम्हाला वाटलं होतं, परंतु काही राजकीय जीवनामध्ये काही कारणं असू शकतात, परंतु आता ती येण्याची वेळ झालेली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कारण की सन्मान हा खूप माणसाच्या जीवनामध्ये महत्त्वाचा असतो की तुम्ही काय बोलू नका, परंतु त्याला वागणूक चांगल्या पद्धतीने जर तुम्ही दिला आणि ज्यांनी संपूर्ण आत्ता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सेनापतीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. त्या सेनापतीला जर युद्ध जिंकल्यानंतर जर तुम्ही डावलत असाल तर याच्यापेक्षा जयंत पाटलाचं दुर्दैव दुसरं कुठलं नाही, मला असं वाटतंय.
भाऊ, रोहित पवारांना प्रदेशाध्यक्ष व्हायची अशी एक चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे प्रवक्ते आहेत विकास लवांडे त्यांनी देखील तशी मागणी केलेली आहे. प्रदेशाध्यक्ष व्हायचं म्हणून हे सगळं चा चालू झाले असं वाटतंय?
नाही नाही, मला काय असं वाटत नाही आणि तसं वातावरण देखील नाही की त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे रोहितदादा अध्यक्ष होतील किंवा अशी चर्चा देखील कुठेही नाही आहे. परंतु राजकारणाच्या दिशा ह्या सातत्यानं बदलत असतात आणि कोणतं राजकारण कधी कुठल्या दिशेनं जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळं काही होऊ शकतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. त्यामुळे आता काय बघूया कोण काय होतंय, अध्यक्ष कोण काय होतंय ते बघूया.
अजितदादांच्या राष्ट्रवादीतून काही जयंत पाटलांना संपर्क केला गेला अशी काय माहिती आहे भाऊ?
आता सगळंच मी जर तुम्हाला ओपन कार्ड केलं तर मग अवघड आहे. मग एकदा येऊ द्या ना समोर, मग आल्यानंतर आम्ही तुम्हाला कळेलच नक्की कोण येते आणि कोण जाते ते.
नक्कीच जयंत पाटलांनी पुढच्या चार महिन्याची वाट पाहू नये तर लगेचच अजित पवारांच्या पक्षात यावं असं शहर अध्यक्षांकडून सांगण्यात आलंय. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.